हाय, कसे आहेत तुम्ही? बरे आहे सगळे? जय भीम सर्वांना. हे जे माझ्या मागं तुम्ही बघताय ना तोरण, हे मी बांगड्यांपासून बनवलेलं आहे. हे बघा, अशा बांगड्या. खूप मोठी साईज होती, माझ्या हाताला पण येत नव्हत्या. त्याच्यामुळं म्हटलं आता एवढ्या बांगड्यांचं करायचं काय? त्याच्याकरता त्याला मी असं फोल्ड करायचं, असं असं करायचं. हे बघा, असं करायचं. असं केल्याच्या नंतर असं करून घ्यायचं. आणि हे बघा, असं धाग्यामध्ये त्याला आपल्याला जेवढ्या जेवढ्या आपल्याला सरी पाहिजे तेवढ्या अशा वळून घ्यायच्या. आणि हे जे फुलं दिसत आहेत तुम्हाला, हे मी माझ्याकडे नेटची साडी होती, त्याचे फुलं मी कापून घेतलेले आहेत. आणि हे काचा घरच्याच आहे. ही पट्टी पण मी बनवलेली आहे. आपल्याला असं छानसं तुम्ही तोरण बनवू शकता बांगड्यांचं. अशा बांगड्या वळून घ्यायच्या आणि त्याला तोरण बनवायचं. म्हणजे जे आपल्या उपयोगात नाही पडत त्याचं मी हे तोरण बनवलेलं आहे. कसं वाटतं बघा. आता मी हे दरवाजाला लावणार आहे. लाईक करा, शेअर करा. बाय.